Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. जगद्गुरू तुकोबांची पालखी रोटी घाट चढताना तुकोबा आणि माऊलींच्या गजराने अगदी दुमदुमून गेली. सहा बैलगाड्यांच्या साहाय्याने हा अवघड असा घाट तुकोबांच्या पालखीने पास केलाय आणि संध्याकाळी बारामती तालुक्यातील गवळ्याची उंडवडी येथील पालखीचा मुक्काम असणार आहे. संत तुकाराम महाराज यांच्या पंढरपूर प्रवासामधील पहिला घाट म्हणून रोटी घाटाची ओळख आहे. पाटसपासून काहीच अंतरावर असलेला रोटी घाटामध्ये पालखी रोटी घाटामध्ये येण्याच्या अगोदर थोडा वेळ पावसाच्या हलक्या सरी झाल्या. यामुळे सर्व वारकरी आणि भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी मोठी घोषणा केली आहे. पुढची म्हणजे दोन हजार एकोणतीसची लोकसभा निवडणूक बारामती लोकसभा मतदारसंघातून लढवणार असल्याची माहिती जानकर यांनी दिली. ते अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथे बोलत होते. जानकर यांचा नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत परभणी लोकसभा मतदारसंघातून पराभव झाला होता. शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय जाधव यांनी त्यांचा मोठ्या मतांनी पराभव केला होता. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर आज शेतकरी नेते रविकांत तनपुरे यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेतली आहे. या बैठकीत रविकांत तनपुरे यांनी आक्रमक होत म्हटलंय की जरी लोकसभा निवडणूक आपण हरलो असलो तरी जनतेच्या मनात आपण जिंकलेलो आहोत. आपल्याला अडीच लाख मत पडली आहेत. प्रतापराव जाधव हे कागदावर जरी जिंकले असले तरी ते जनतेच्या मनातून हरले आहे. जनतेचा कौल आपल्यासोबत असल्याने आता आपल्याला पराभवाला खचून न जाता बुलढाणा जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवायची आहे आणि उद्यापासून आपल्याला विधानसभा निवडणुकीसाठी कामाला लागायचं आहे, असं आवाहन त्यांनी केलंय. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला असून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आजपासून शांतता रॅली हिंगोलीतून सुरुवात केली आहे. या रॅलीच्या माध्यमातून मराठा समाजाची संवाद साधून सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे. दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध करणारे ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनीही पत्रकार परिषद घेऊन पुन्हा एकदा ओबीसी समाजाच्या भावना मांडताना आरक्षणावर भाष्य केले. तर लोकसभा निवडणूक शरद पवारांकडून आपलं तिकीट फायनल झालं होतं असा गौप्यस्फोटही त्यांनी केलाय. माढा लोकसभा मतदारसंघातून लक्ष्मण हाके निवडणूक लढविण्यास इच्छुक होते. अखेर त्यांनी माढा लोकसभातून अपक्ष निवडणूक लढवली आहे.
सूर्यकुमार यादव, तू घेतलेला कॅच कोणी सुद्धा विसरू शकणार नाही. तसंच दोन वर्षापूर्वी आमच्या पन्नास जणांच्या टीमने काढलेली विकेट ही कोणी विसरू शकणार नाही, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते. महाराष्ट्रातील विश्वविजेत्या खेळाडूंचा विधान भवनात शुक्रवारी सत्कार करण्यात आला होता. यावेळी शिंदेंनी हे वक्तव्य केलं होतं. दरम्यान आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिंदेंना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पक्ष संघटनेत प्रत्येक ठिकाणी संघटनात्मक काम असलं पाहिजे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असला पाहिजे. त्या अनुषंगाने राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर आम्ही उमेदवारीची मागणी केली होती. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये ज्या ज्या जागा मेरिटच्या आधारावर काँग्रेसला सुटतील त्या त्या जागेवर आम्ही आमचा उमेदवार उभा करू. त्यामुळे पक्षाची तयारी करणं यात काही गैर नाही आणि त्यामुळे याचा कुठेही चुकीचा अर्थ लावू नये, असं नाना पटोले म्हणले. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि उद्धव ठाकरेंचे विश्वासू सहकारी मानल्या जाणाऱ्या मिलिंद नार्वेकरांनी विधान परिषदेत निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. उद्धव ठाकरेंसोबत येत उमेदवारी अर्ज भरल्यानंतर मिलिंद नार्वेकर ॲक्शन मोडवर आलेत. यापूर्वी त्यांनी भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्याशी कोपऱ्यात जात चर्चा केली असल्याचं समोर आलं होतं. याशिवाय भाजप नेते आशिष शेलार यांच्याशीही नार्वेकर चर्चा करताना दिसले होते. आता मिलिंद नार्वेकर यांनी थेट राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेत आशीर्वाद घेतलाय. त्यामुळे विधान परिषदेत निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंचे शिलेदार कशी जुळवाजुळव करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची मराठवाड्यात उद्यापासून शांतता रॅलीला सुरुवात होणार आहे. दरम्यान मनोज जरांगेंच्या रॅलीपूर्वी राज्य सरकार ॲक्शन मोडवर आलंय. भाजप नेते आणि राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण आणि शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार संदीपान भुमरे यांनी आज अंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. मनोज जरांगे आणि दोन्ही खासदारांमध्ये कोणती चर्चा झाली याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आली नाही. गेल्या जून महिन्यात राज्यातील बहुतांश भागासह विदर्भात पावसाने दडी मारल्याने जलसंकटाचे ढग आणखी गडद झालेत. विदर्भात अपेक्षेप्रमाणे अद्याप दमदार पाऊस न पडल्याने बहुतांश जिल्ह्यात मोठ्या धरणाची परिस्थिती जैसे थेच आहे. एकीकडे हवामान विभागाने विदर्भाला पावसाचा येलो अलर्ट देऊन देखील अंदाजाप्रमाणे पावसाने दांडी दिल्याने शेतकऱ्यांचा हिरमोड झालाय.
अकोला जिल्ह्यातून अतिशय मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. यात जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत एक धक्कादायक प्रकार घडलाय, ज्यामध्ये एका बावन्न वर्षीय शालेय पोषण आहार बनविणाऱ्या व्यक्तीनं जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या नऊ वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याचा प्रयत्न केलाय. अकोला शहरातल्या गुडधी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हा धक्कादायक प्रकार घडलाय. या प्रकरणात अकोला शहरातल्या सिव्हिल पोलीस ठाण्यात शालेय पोषण आहार मदतनीस म्हणून कार्यरत असलेल्या चंद्रमणी चव्हाण यांच्या विरुद्ध बाल संरक्षण कायद्याअंतर्गत विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान चंद्रमणी चव्हाण हा शाळेच्या भिंतीवरून उडी मारून पळून गेला असल्याची माहिती समोर आली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.